आपल्या जिल्ह्यातच नव्हे तर देशातही पन्नास टक्के मतदार महिला आहेत. मतदारांची टक्केवारी वाढवण्यासाठी तसेच लोकांच्या मतदान प्रक्रियेत सहभाग वाढवण्यासाठी महिलांनी स्वतः मतदान करावं, मतदानासाठी जनजागृतीचा पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी आज पैठण येथे केले आहे. पैठण येथे आज महिला मतदारांचा मेळावा घेण्यात आला. पैठण फुलंब्रीच्या उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, तहसीलदार स्वप्नील चव्हाण, शिक्षक नोडल अधिकारी, महिला अंगणवाडी सेविका, विविध सामाजिक संस्थेच्या महिला पदाधिकारी, निवडणुकीच्या कामकाजात सहभागी सर्व अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. जिल्हाधिकारी यावेळी म्हणाले, महिलांनी स्वयंस्फूर्तीने मतदानाविषयी जनजागृती करावी तसेच स्वतः मतदान करावे. आपल्या देशाचे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले आणि आज आपण ज्या स्वातंत्र्याचा उपभोग घेत आहोत ती लोकशाही अस्तित्वात आणली. या लोकशाहीचे महत्त्व अबाधित ठेवण्यासाठी प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावणे आवश्यक आहे. देशातील मतदार संख्येच्या निम्मी संख्या ही महिला मतदारांची असून महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून कर्तव्य पार पाडावे. ज्यांच्या कडेवर लहान बाळ आहे अशा महिला मतदारांच्या लहान बाळांना सांभाळण्यासाठी पाळणाघराची व्यवस्था मतदान केंद्रावर उभारण्यात येत आहे. त्यामुळे कोणतीही चिंता न बाळगता आपण मतदानाला जावे, असे आवाहन जिल्हाधिकारी स्वामी यांनी यावेळी केले. स्थानिक कलावंत अंकुश बनसोडे यांनी चला मतदानाला जाऊया हे मतदान जनजागृती गीत सादर केले, तर अब्दुल कादर उर्दू हायस्कूल येथील विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे मतदान जनजागृतीचा संदेश दिला. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.